नमस्कार, मी विशाल, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या मुलाखतीत तुम्हा सर्वांचं स्वागत. anjalidamania यांच्याविषयीची ही मुलाखत आहे. anjalidamania गेल्या 2 महिन्यांपासून सातत्याने चर्चेत आहेत. त्या चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे. यापूर्वी अजितदादांचं प्रकरण असेल, गडकरींवरचे आरोप असतील, वेगवेगळ्या प्रकरणात anjalidamania कायम चर्चेत आल्यात. पण या सगळ्या त्यांच्या विरोधात लिहिणारी एक व्यक्ती सोशल मीडियावर तुम्हाला दिसते, ते म्हणजे नितीन चव्हाण. नितीन चव्हाण हे त्यांचे जुने सहकारी आहेत. नंतर त्यांचे 2012 नंतर मार्ग वेगळे झाले, पण त्याच्या मागची काही इंटरेस्टिंग स्टोरी होती आणि नितीन चव्हाण यांना अंजली दमानियाविषयी ते कायम त्यांच्या विरोधात तक्रारी करत असतात. आणि anjalidamania यांची या सगळ्या चळवळीमध्ये एंट्री कधीपासून झाली ते आजपर्यंत सगळी हिस्ट्री त्यांना माहिती आहे. पण anjalidamania नेमक्या आरोप करतात त्याचं पुढे काय होतं किंवा बीड प्रकरणात anjalidamania यांना एवढा इंटरेस्ट का आला, त्या नेमक्या धनंजय मुंडेंच्याच मागे लागल्यात, त्यांना माहिती कोण पुरवतंय, तर या सगळ्यांवरती नितीन चव्हाण आपल्यासोबत आहेत आत्ता बोलण्यासाठी. तुमचं खूप खूप स्वागत स्टोरी डॉट कॉममध्ये.
नमस्ते.
पहिला प्रश्न, मी सगळ्या हिस्ट्री आणि या गोष्टीकडे येणारच आहे 2012 पासूनच्या, पण ताजी घडामोड आहे. anjalidamania यांचं बीडमधलं, त्या सध्या खूप ॲक्टिव्ह आहेत बीडमध्ये, रोज एक आरोप, रोज एक आरोप. त्या बीडमध्ये अचानक त्यांना एवढा इंटरेस्ट का आला आहे?
ॲक्च्युली anjalidamania यांची मजबुरी आहे. मजबुरी अशी की त्यांनी त्यांच्या जे पती आहेत अनिस दमानिया यांची हिस्ट्री आहे ना, यांनी जे जे काय केलं आहे, कर्जतचा जमीन घोटाळा, मनी लॉन्ड्रिंग वगैरे, त्याच्या मी सातत्याने कंप्लेंट विथ म्हणजे प्रूफ, पुराव्यास नेहमी करत आलेलो आहे. आणि त्याच्यापासून वाचण्यासाठीच ह्यांना ही सगळी कामं करावी लागतात. म्हणजे राजकीय सुपाऱ्या घेणं, ह्याच्याबद्दल बोलणं, त्याच्याबद्दल बोलणं, चर्चेत राहणं आणि आपलं राजकीय वजन कायम ठेवणं, जेणेकरून आमच्या कंप्लेंटवरती सरकारने कारवाई करू नये, हा त्यांचा उद्देश असतो. बाकी काही नाही याच्यामध्ये.
तुमच्या काय कंप्लेंट्स होत्या anjalidamania विरोधातच्या?
ॲक्च्युली anjalidamania ह्या पहिल्यापासूनच म्हणजे आम्ही लोकांनी म्हणजे आमच्यासारखे बरेच लोकांनी हे जे आंदोलन उभं केलं, जनलोकपालचं IACचं आंदोलन, हे एप्रिल 11पासूनचं आंदोलन आहे. आणि ह्या ज्या लेडी आहेत ह्यांचा पहिल्यापासून 2006 पासून ते म्हणजे नंतरपर्यंत ह्यांचा जमीन घोटाळा चालू होता कर्जतमध्ये. शेतकरी नसताना पण यांनी शेतजमीन विकत घेणे, गरीब शेतकऱ्यांना म्हणजे फसवून त्यांच्याकडून जमिनी विकत घेणे, त्यांना येणे करून विकणे, ह्या सगळ्या त्यांनी सपाटा लावलेला. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगलट येत होत्या. म्हणजे सरकारला त्यांच्या जमिनीची चौकशी करत होते. आणि त्याच्यानंतर त्यांची 30 एकर जमीन ही जी म्हणजे हे पण त्यांनी आकडा आमच्यापासून लपवून ठेवला होता आमच्या आंदोलनामध्ये. आम्हाला सांगितलं 8 एकर, कोंढाणेमध्ये 30 एकर जमीन ही त्यांची डॅममध्ये चाललेली, ही त्यांना गोष्ट समजली कधी मे 11मध्ये. त्याच्यानंतर हे जूनमध्ये ह्यांनी सिंचन विभागाला पत्र लिहिलं की माझी जमीन एक वेळ म्हणजे वाचवा, हवं असलं त्यासाठी आदिवासींच्या जमीन घ्या, एक्वायर करा, असं एकदम म्हणजे खालच्या दर्जाचं पत्र त्यांनी दिलेलं आहे.
ह्याला सिंचन घोटाळा विभागाला. त्याच्यानंतर त्या लोकांनी बरी सारवासारव केली की नाही, आम्ही असं नाही म्हटलं, आम्ही म्हटलं कम्पन्सेट करा त्यांना, त्यांना पैशाच्या ऐवजी जमिनीच्या ऐवजी कम्पन्सेट करा, असं हे नंतरच्या सारवासारवीच्या गोष्टी त्यांनी केल्या. पण त्यावेळेला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, त्यांनी त्यांचं काम नाही झालं. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये त्या नितीन गडकरी साहेबांकडे गेल्या की त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांनी पण त्यांच्या वतीने पत्र पण दिलं होतं की इरिगेशन डिपार्टमेंटला की डॅम मागे घेण्याबद्दल, त्याने पण त्याचं काम नाही झालं. मग ऑगस्टमध्ये ह्यांनी बघितलं की कुठेच आपलं काम होत नाही आहे, मग आता हे आंदोलन चाललं आहे, चला आपण ह्याच्यामध्ये जाऊया डायरेक्ट आणि सामाजिक कार्यकर्ता बनूया. त्यांनी आमच्या आंदोलन IAC मधले काही लोकांना मॅनेज करून, जे मेन मेन लोक आहेत जसे मयंक गांधी हे सगळे, ह्या लोकांना मॅनेज केलं आणि आंदोलनमधून डायरेक्ट सामाजिक कार्यकर्ता बनल्या. आणि त्याच्यानंतर मग ह्या लोकांनी मग ते सिंचन घोटाळा सो कॉल ते म्हणायला लागले सिंचन घोटाळा. ॲक्च्युली त्यांनी तिकडे पहिले ब्लॅकमेलिंगचा प्रकार केला, त्यांचं ते झालं नाही आहे. त्याच्यानंतर त्याला म्हणजे ब्लॅकमेल करण्यासाठी, सरकारला वेठीस धरण्यासाठी ते सिंचन घोटाळ्याची ते त्यांनी PL करणं वगैरे वगैरे त्यांनी ते चालू केलं. आणि त्यांना मग ते काय मीडियाने पण त्यांना साथ दिली, कशी दिली काय माहिती नाही आहे. ॲक्च्युअली ते सामाजिक कार्यकर्ताच नाही आहे पहिल्या गोष्ट तर. हा सामाजिक कार्यकर्ता बनणेच हाच मोठा स्कॅम आहे महाराष्ट्राचा. हे अशा भूमाफिया, मनी लॉन्डर लोकांना ज्यांच्याबद्दल तक्रारी आहेत, पुराव्यानिशी तक्रारी आहे, त्यांना सामाजिक कार्यकर्ता बनवणं हाच मोठा स्कॅम आहे महाराष्ट्राचा. हे कोण आहेत हे लोक? हे दमानिया, तुल्लू, अलुवालिया, मेहता हे सगळे कोण आहेत जे आमच्यामध्ये इथे महाराष्ट्रामध्ये येऊन जमिनी विकत घ्यायच्या, म्हणजे नकली सर्टिफिकेट नाही आहे त्यांच्याकडे, शेतकऱ्यांचं सर्टिफिकेट नाही आहे, त्या तरी पण ते काय भ्रष्टाचार करून विकत घ्यायच्या, त्याला येणे करून विकत म्हणजे विकत सुटायचं, हे सगळे भ्रष्टाचार चाललेले आहे महाराष्ट्रामध्ये. आणि अशातला एक जण येतो आमच्या आंदोलनमध्ये येतो आणि सामाजिक कार्यकर्ता पण बनतो, म्हणजे हा सगळा मोठा स्कॅम आहे.
पण अंजली दमानिया तुमच्या आंदोलनात आल्या, 2011-12ची गोष्ट आहे ना साधारण ही. नंतर आंदोलनात आल्या, तुमची पार्टी तयार झाली तिकडे अरविंद केजरीवालांची, मग त्या परत पार्टीतनं बाहेर पण पडल्या.
11-12ची गोष्ट.
पण या काळात त्यांनी काही आरोपही केले होते, अजितदादांवर काही आरोप केले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी गडकरींवरही आरोप केले होते. त्याच्या मागची कारणं काय होती? कारण तेव्हा तुम्ही सोबत होतात.
बघा, मी तुम्हाला काय पहिलंच वाक्य काय बोललो, त्यांची मजबुरी आहे. म्हणजे एक खुन्याला खुनाची शिक्षा होणे म्हणून त्याला दुसऱ्याला खुनी बोलावंच लागतंय, ही त्यांची मजबुरी आहे. त्यांच्याबद्दल ते जे दुसऱ्यांच्याबद्दल बोलतात की माझ्या आरोपांवरती समोरच्याला जेलमध्ये टाका, मग माझ्या आरोपावरती अंजली दमानियांना का नाही सरकार जेलमध्ये टाकत? मी पण तेच आरोप करतोय, माझ्याकडे पण पुरावे आहेत. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्याच्यानंतर ज्यांनी ते वाकोला पोलीस स्टेशनला जे काय केलं साक्षीदाराशी दाबण्यासाठी, आपल्या सगळी प्रकरणं दाबण्यासाठी, त्या आरोपाखाली यांना जेलमध्ये का नाही सरकार टाकत? का सर जेलमध्ये टाकायला सोडून द्या, यांची साधी इन्क्वायरी पण होत नाहीये ना FIR होत आहे, काहीच होत नाहीये. हा संपूर्ण अक्षरशः चीड आणायचा प्रकार आहे. कायदा सगळ्यांना समान आहे ना.
हे म्हणजे ह्यांनी फक्त आरोप करायचे दुसऱ्यांवरती आणि ह्यांच्यावरती काहीच इन्क्वायरी नाही. हे सरकार हे म्हणजे का असं करतंय हे मला समजत नाहीये. सरकारमध्ये कोण असा माणूस बसलाय जो त्यांना वाचवतोय हे मला समजत नाहीये. कारण मी 2013 पासून, मी 2013ला पण तक्रार दिली जमीन घोटाळ्याची. 2016ला त्यांची जमीन जी MRT मध्ये सोडली गेली महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रिब्युनलमध्ये, त्याची मी तक्रार केली. कारण त्याच्यामध्ये कुठेही महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रिब्युनलने म्हटलं नाहीये की शेतकरी आहे की नाही, याच्यावरती काहीच भाष्य नाहीये. आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा महसूल खात्याचा एक म्हणजे एक पण माणूस तिकडे आपली बाजू मांडायला गेला नाही ना आपला वकील उभा केला. म्हणजे जाणून बुजून एक्सपार्टी डिसिजन हे कोणाच्या दबावाखाली लावली गेली आहे याचाच इन्क्वायरी झालीच पाहिजे. कोण असा माणूस आहे, कोण दबाव टाकतोय महसूल खात्यावरती की माझ्या कंप्लेंटवरती ऍक्शन होत नाहीये, ह्याचा शोध लावलाच पाहिजे आता.
पण तुम्ही म्हणता कोणीतरी त्यांना वाचवतंय. अंजली दमानिया यांच्या विरोधात तुम्ही काय काय तक्रारी केल्या ज्याचे पुरावे आहेत? कारण अंजली दमानिया जेव्हा समोर येतात तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी पुरावेच असतात.
त्यांच्याकडे पुरावे असतात, माझ्या विरुद्ध काय आहेत का पुरावे? आता आता मी तुम्हाला सांगतो, मला त्या गोष्टीमध्ये खरं सांगू ना, त्यांना कुणाला फासावर चढवायचं नाही, त्यांनी चढून टाकावा.
नाही, ते ज्यांच्यावर आरोप करतात त्यांच्याविषयी.
त्यांनी ते भुजबळांना फासावर चढवा, त्या अजित पवारांना चढवा, त्या कोर्टामध्ये पुरावा त्यांना चढून टाका ना, त्या मुंड्यांना फासावर चढवा. मला काय त्याच्याशी, मी काय त्यांना अडवलं नाहीये. पण माझ्या पुराव्यांवरती यांना कोण वाचवतोय हा महाराष्ट्राच्या जनतेसमोरचा मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर मिळालंच पाहिजे. कोण यांना वाचवतोय? ह्यांनी माझ्यावरती खोट्या केसेस दाखल करवणाऱ्या गुंडांची साथ दिली. मला सांगा, मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ह्यांनी घरात बसून पत्रकारांना बसून एक हे केली, माझ्या विरुद्ध प्रेस कॉन्फरन्स केली की नितीनने असं केलं तसं केलं. त्याच्यानंतर मी त्यांना डायरेक्ट मी व्हॉट्सअप पाठवला की चॅलेंज केलं, तुम्ही समोरासमोर का नाही येत आहे? 2014 पासून तुम्ही पळताय, 2012 पासून तुम्ही पळताय. हां, मी तुम्हाला पत्र पाठवतो, मी पळताय माझ्यापासून. तुम्ही समोरासमोर या ना मीडियामध्ये, मी तुम्हाला चॅलेंज करतो. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी अंजली दमानिया चॅलेंज करतो, तुम्ही या आमने सामने या आणि बोला माझ्याशी काय आहे ते, आणि मी तुमच्याबद्दल बोलतो काय आहे ते. का नाही येत तुम्ही समोर, का पळताय? मी त्या 4 दिवसापूर्वीच मी त्यांना SMS पाठवलाय की तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तर द्या ना, तुम्ही तुमचा नवरा आहे का नाही उत्तर देत? म्हणजे हे सगळे तुमचे एक प्रकारे दादागिरी चालू आहे, राजकीय दादागिरी.
पण अंजली दमानिया या ज्या आहेत त्या अँटी करप्शन ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांचे जे काही आरोप असतात ते सगळे अँटी करप्शनचे. पण माझा प्रश्न ऐकून घ्या. पण जेव्हा त्या बीडमध्ये गेल्या तेव्हा त्यांचे आरोप वेगळ्या प्रकारचे होते. त्यांचे आरोप त्यावेळी जातीवादी होते, अधिकाऱ्यांची जात काढणारे होते, त्यांचे आरोप एखाद्या ठराविक व्यक्तीला टार्गेट करणारे होते. अँटी करप्शन ॲक्टिव्हिस्ट या जातीनुसार टार्गेट करायला लागल्या, त्याच्यात तुम्हाला काय वेगळं वाटलं त्यावेळी?
बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही जे बोललाय ना, तुम्हाला मी सांगू, जेव्हा या बीडमध्ये गेला ना, सर्वात पहिल्यांदा एक काम केलं, त्यांचा सोशल मीडिया बंद करून टाकला. त्यांनी त्यांचं काय ते Facebook आहे ते बंद करून टाकलं, प्रोफाईल लॉक करून टाकलं. कारण मी नेहमी जायचो त्यांची पोलखोल करायचो किंवा माझ्यातर्फे कोणतरी जायचो त्यांची पोलखोल करायचं. त्यांनी पहिलं बीडमध्ये जायच्या पहिलं त्यांनी ते पहिलं ते काम केलं, स्वतःला सिक्युअर करून टाकलं. तरी पण मी बीडचे अधीक्षक आहेत, पोलीस अधीक्षक आहे, त्यांना मी फोन केला, कलेक्टर आहे त्यांच्या ऑफिसला मी फोन केला, त्यांना मी मेलद्वारे नंतर व्हॉट्सअपद्वारे त्यांना मी पाठवलं, ह्यांचा जो चिट्ठा संपूर्ण पुराव्यानिशी पाठवला. त्यांना एकच प्रश्न केला की ह्या सामाजिक कार्यकर्ता नाही आहेत, मग ह्यांना एवढं एंटरटेन का केलं जात आहे तुमच्या बीडमध्ये? पहिलं मला ह्याचं उत्तर द्या. एक आरोपी येतो, एक डिफॉल्टर येतो, तुम्हाला प्रश्न विचारतो, तुमच्याकडे माहिती घेऊन जातो आणि मीडियामध्ये आपलं बडबडत बसतो. मला सांगा, हे तुम्ही आता जे बोलला, मी धनंजय देशमुख जे आहेत ना, ते आता जे ज्यांची हत्या झाली त्यांना न्याय भेटलाच पाहिजे, त्याच्यामध्ये दुमत नाही आहे. आणि मी ह्याच्यामध्ये मराठा ओबीसी काही मी वाद करत नाही आहे. मराठा असू दे, ओबीसी असू दे, कुणाची पण हत्या झाली त्याला न्याय भेटलाच पाहिजे. पण याच्यामध्ये झालंय कसं, मी देशमुख कुटुंबियांना पण मी पत्र पाठवलं की तुम्ही जे करताय ना, तुम्ही तांत्रिक पद्धतीने तुमची लढाई लढा, पण ह्याच्यामध्ये जो मराठा ओबीसी वाद हा तुमच्या निमित्ताने करायला बघतात काही लोक येऊन तिकडे, तर त्याच्यामध्ये मी अंजली दमानिया यांचा पण चिट्ठा पाठवला त्यांना की असं असं आहे, तुम्ही एंटरटेन करू नका या लोकांना, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा, आमचा सपोर्ट आहे तुम्हाला. हे सगळं मी त्यांना पाठवलं पत्र मी त्यांना.
पण बीडमध्ये अंजली दमानिया यांना बऱ्याच प्रकारची माहिती देण्यात आली, धनंजय मुंडे यांच्या कंपन्यांविषयीची माहिती देण्यात आली, काही प्रशासकीय डेटा त्यांना देण्यात आला, मग त्याच्यावर काही झालं नाही, मग नंतर काही मंत्रालयातनं माहिती बाहेर आली. त्या बीडपासून ते मंत्रालयापर्यंत दमानिया यांना ही माहिती नक्की पुरवत कुणीतरी पुरवत तर असणारच आहे, मग ही माहिती नेमकं कोण पुरवत आहे?
बघा, ही माहिती 2012 पासून जसे अजितदादा घ्या किंवा छगन भुजबळ घ्या, कोणी पण घ्या. आता मी तुम्हाला पहिलंच काय बोललो, ह्या सामाजिक कार्यकर्ता कशा बनल्या याचा क्रम मी तुम्हाला सांगितला. या 2011 मध्ये कोणी सामाजिक कार्यकर्ता यांचा एक RTI अर्ज आहे का विचारा. जेव्हा त्यांची जमीन फसली त्याच्या पहिल्या सामाजिक कार्यकर्ता किंवा RTI activist असल्याचं एक तरी दस्त पुरावा त्यांना मागा तुम्ही. हे सगळे स्वतःच्या गळ्यामध्ये फास पडला म्हणून सामाजिक कार्यकर्ता बनायचं आणि आमच्यासारखे लोक श्रमजीवी लोकांनी जे आंदोलन उभं केलं त्याचं वाटोळ करून टाकायचं, हे असं झालेलं आहे. आता ह्यांना जी माहिती भेटते ह्यांना जी नंतर वाटते हे सगळं राजकीय खेळ आहेत हे सगळे, ह्यांना फक्त ते बुजगावनं बनून उभं केलेलं आहे, ह्यांना उभं करायचं. आता ह्याचं उत्तर आम्हाला फडणवीस साहेबच देऊ शकतात, कारण फडणवीस साहेबांकडे पण माझे म्हणजे तक्रारी आहेत संपूर्ण आहेत त्यांच्याकडे.
2012 मी 13ला पण केल्या होत्या, 16ला तर ते CM होते तेव्हा पण मी केलेल्या.
हं, हं.
त्याच्यानंतर मी आता रिसेंटली पण मी मागच्या एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये 2024ला मी केलेल्या आहेत तक्रारी सगळ्या.
हं. हं.
मग फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. उलट त्यांनी ते न करता त्यांना एंटरटेन करायचं मंत्रालयामध्ये, जणू काय कोणीतरी सामाजिक कार्यकर्ता अण्णा हजारे टाईप कोणतरी आलेला आहे आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची, ते राजीनामा मागायला जाणार मंत्रालयात, त्यांना वेळ भेटते कशी काय?
हं, हं, हं.
एक आणि खरं सांगू ना, म्हणजे एक चीफ मिनिस्टरला एवढा वेळ भेटतो कसा काय ह्या असं सामाजिक कार्यकर्त्यांच्या NGOच्या उद्घाटनाला जायचं, त्यांच्या मुलीच्या लग्नाला जायचं. ॲक्च्युली फडणवीस साहेबांनी आपली स्वतःची इमेज ही म्हणजे स्पॉईल होऊन दिली नाही पाहिजे असं माझं मत आहे. त्यांनी त्यांच्यावर पण कारवाई केली पाहिजे, नाही तर लोक काय म्हणतील की नाही यांना म्हणजे दमानियाबाईंना काही सपोर्ट ह्यांचा आहे की काय, असं उद्या लोक म्हणायला लागतील.
तुम्ही काय काय तक्रारी केल्यात आजपर्यंत? तुम्ही मला पण काही फाईल दाखवत होतात. नेमकं कोणकोणत्या तक्रारी तुम्ही दमानिया यांच्या विरोधात केल्या आहेत? त्याचे कोणकोणते पुरावे तुमच्याकडे आहेत?
बघा, ते शेतकरी नसताना
हं.
पण जमीन विकत घेणे, त्याला येणे करून विकणे, ह्या सगळ्या तक्रारी आहेत त्याच्यामध्ये.
हं. हं. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे जे त्यांचं MRTमध्ये जी केस चालली त्याच्यामध्ये त्या शेतकरी होत्या नव्हत्या याच्याबद्दल काहीही कन्क्लुजन लिहिलेलं नाही आहे.
हं. हं, हं, हं.
आलं लक्षात? म्हणजे पूर्ण संशयास्पद तो निकाल आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर एक्सपर्टी डिसिजन लागलेला आहे.
हं.
म्हणजे MRTने सांगितलं आहे, महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रिब्युनलने सांगितलं की रेव्हेन्यू डिपार्टमेंटला की तुम्ही तुमचा वकील उभा केला करावा, पण त्यांनी केलेलं नाही शेवटपर्यंत.
हं.
आणि शेवटी एक्सपर्टी डिसिजन लागली. म्हणजे हे सगळं कृत्रिमरित्या लावलेला निकाल आहे.
हं, हं.
आणि त्याला मी तेव्हाच चॅलेंज केली, तेव्हाच मी कंप्लेंट केली महसूल विभागाला, तेव्हाच मी कंप्लेंट केली CM साहेबांना की याला चॅलेंज करा हायकोर्टामध्ये, हा संपूर्ण क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे.
हं, हं, हं.
त्याला केलेलं नाही आहे. का नाही केलं हे प्रश्न तुम्ही विचारावे CM साहेबांना.
हं. म्हणजे त्यांची 60 एकर जमीन जी शेतकरी नसताना खरेदी केल्यामुळे जप्त केली होती, ती सरकारच्या मदतीने त्यांनी सोडवून घेतली.
सोडून पण घेतली.
ही तुमची हां.
आणि जे सोडून घेतली तेव्हा हे ज्या सो कॉल्ड सामाजिक कार्यकर्ते आहेत शेरनी, ह्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेतात, ह्यांची त्यांची जमीन ज्या सुटली तर सांगितलं का कुणाला तरी?
हं. हं.
त्यांच्या सहकाऱ्यांना पण नाही माहिती या गोष्टी.
हं, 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 हं.
तर त्यांना नंतर काय मजबुरी नाही, नंतर बोलावं लागलं वाकोला पोलीस स्टेशनच्या इथे कुठेतरी. तेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांना बोलावं लागलं, खडसेंच्याबद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांना मग ते बोलावं लागलं.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं.
खडसेंनी त्यांच्यावर आरोप केले की जमीन बिबीन हे सगळं, तेव्हा त्यांना ते बोलावं लागलं की नाही आमची जमीन सुटली आहे करून, असं आहे.
हां, म्हणजे ही जमीन आहे, ही जमीन त्या कर्जत तालुक्यातल्या धरणात जात होती. म्हणून ती जमीन वाचवण्यासाठी अंजली दमानिया यांनी अजित पवारांवरच आरोप केले होते.
फक्त 30 नाही, संपूर्ण जमीन 60 एकर, त्यात तर 30 एकर आहे.
हां.
आणि आमच्या आंदोलनामध्ये येऊन काय बोलले 8 एकर आहे.
हं, हं, हं.
जेव्हा हे आमच्या आंदोलनामध्ये ते करायला लागले, प्रेझेंटेशन करावं लागले, तेव्हा आम्हाला सांगितलं 8 एकर आहे.
हं, हं, हं.
तेव्हा मी ऑब्जेक्शन घ्यायचो की बा तुम्ही गडकरी साहेबांकडे गेला कशाला पहिला तर.
हं, हं, हं.
मग नंतर गडकरींवर जे आरोप झाले ते गडकरींनी यात मदत न केल्यामुळे झाले होते का?
बघा, ते त्यांचं इंटरनल राजकारण, ते त्याचं उत्तर त्यांनीच द्यावं की तुम्ही पहिला गेला कशाला आणि नंतर त्यांच्याबद्दल
कारण त्याच्यावरनं केजरीवालांना माफी मागावी लागली होती.
केजरीवालला माफी मागायला लागली होती तेव्हा.
दमानिया यांनी दिलेल्या पुराव्यावर.
येस.
मग दमानिया यांनी दिलेल्या पुराव्यावरती जर केजरीवालांना मुख्यमंत्री असताना माफी मागावी लागते, तर दमानिया प्रत्येक ठिकाणी आरोप करतात, त्यांना कोणी पुरावे मागितल्यानंतर त्या पर्सनली घेतात त्या अनेक गोष्टी. दमानियांना कोणी पुरावे का नाही मागत आणि त्या ज्या पुरावे देतात त्याच्यावर कारवाई होत नाही? मग नेमका विरोधाभास काय?
बघा सर, मी तुम्हाला एकदम नम्रपणे बोलतो, एक म्हणजे जसं मी आहे एक दक्ष नागरिक म्हणून मी माझं काम काही आहे, घटनात्मक काम काही आहे की तक्रार करणं सरकारला. आता त्या तक्रारी घेऊन त्या लोकांपर्यंत पोहोचवणे काम कोणाचं आहे? आपल्यासारख्या दक्ष पत्रकाराचं ते काम आहे. बस मी एवढंच बोलू शकतो, बाकी काय नाही. मला पत्रकारांना आरोप करून काय मला काय भेटणार नाही आहे. पत्रकारांनी त्यांचं कर्तव्य निभावं. त्यांनी एकतर्फा आता त्यांनी जसं ते तुम्हाला एक सांगतो मी, खरं सांगतो मी, म्हणजे थोडंसं तुम्ही पण पत्रकार आहे. पत्रकारांनी ॲक्च्युली त्यावेळेला जेव्हा ते बोलले की जे सूरज चव्हाण आहेत, कोणते अजितदादा पार्टीचे, NCPचे, जेव्हा त्यांनी माझी कंप्लेंट दाखवली, मी त्यांची EDमध्ये कंप्लेंट केली, तेव्हा अंजली दमानिया यांनी पत्रकारांना माझ्याबद्दल बोलताना तो काय तांत्रिक गोष्ट नव्हती, ती तांत्रिक गोष्ट आहे की EDची कंप्लेंट आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला बोलायचं होतं की त्याच्यामध्ये मी काय लिहिलंय, त्याच्यावर तुम्हाला उत्तर द्यायची होती, ती तुम्ही दिली नाही, ती तुम्ही लपवून ठेवली. आणि मी असं केलं, मी तसं केलं. अरे तुम्ही कुठल्या बिल्डरच्या बद्दल त्याची बिल्डरची हिस्ट्री तर सांगा मग लोकांना. हे बोलतात की नाही मी खंडणी मागितली, माझ्या केस झाली, हे झाली, ते झाली. अरे तुम्ही त्यावेळेला आला आणि त्या गुंडांवर तुम्ही फिरला, हे का नाही सांगितलं मग तुम्ही मीडियामध्ये? 2012ला माझ्यावरती केस झाली, त्याच्यामध्ये माझ्या हाताला पोलिसांनी मारलं, थर्ड डिग्रीत मारलं. मला सांगा, हे अंजली दमानिया, हे प्रीती मेनन हे लढले का त्याच्याबद्दल? थर्ड डिग्रीत मला मारलं एका गुंडांनी, ज्यांच्यावरती 14-15 रॉबरीच्या केसेस आहेत भांडूपमध्ये, त्या पण मी तुम्हाला देऊ शकतो रेकॉर्ड. असल्या गुंडांच्या बाजूने तुम्ही उभे राहता, त्यांना तुमच्या मीटिंगमध्ये बसवलंय, आम आदमी पार्टीच्या मीटिंगमध्ये फोटो आहेत माझ्याकडे ते. म्हणजे एवढा शर्मनाक प्रकार आहे ना बडेजी की जेवढा सांगावं तेवढा कमी आहे. म्हणजे एक आपला ॲक्टिव्हिस्ट माणूस, मूल जो प्रचारक आहे, ज्याने स्वतःचा कामधंदा सोडून म्हणजे स्वतःचं नुकसान स्वतःच्या संसारावरती म्हणजे अक्षरशः बोलताना हे करून बाजूला ठेवून जो लढला, ज्याने आंदोलन उभं केलं, जेव्हा त्याला थर्ड डिग्रीत मारलं जातं, त्याच्यावर खोटे आरोप टाकून सगळं करलं जातं, तुम्हाला त्याच्या बाजूने आंदोलन करायला पाहिजे ना, का नाही केलं? ही अंजली दमानिया स्वतःच्या साथी आंदोलन करते, कर्जतमध्ये लोकांना घेऊन जाते, आमच्या आंदोलनकाऱ्यांना, हा ते कुठे कुठे घेऊन जाते, बेलापूरला घेऊन जाते. त्याच वेळेला माझ्यावरती केस झाली होती, मला मारलं होतं, मला या लोकांनी IICच्या मीटिंगमध्ये बोलून पण दिलं नाही मयांक गांधी आणि हे अंजली दमानियाने, कारण त्यांचा तेव्हा भांडा फुटला असता. अंजली दमानिया तेव्हा आपली जमीन सोडता नाही आली असती. जर मी तेव्हा बोललो असतो ना मीटिंगमध्ये, यांनी कितीतरी वेळा मला दाबून ठेवला.
तेव्हा आमच्या मीटिंग व्हायच्या. ह्या लोकांनी बोलू नाही दिलं. ह्यांनी मुलुंड कोर्टामध्ये येऊन काय केलं ते, मुलुंड कोर्टामध्ये येऊन ते त्या गुंडांबरोबर फिरल्या त्या. आणि कुठल्या तोंडाने त्या पत्रकारांना तुम्ही हे माझ्याबद्दल तुम्ही सांगताय? या ना तुम्ही बाजूबाजूला बसा ना, सांगा तुम्ही ते कोण होते, ते बिल्डर कोण होते, सांगा सगळं तुम्ही. का नाही सांगत तुम्ही? म्हणजे तुम्ही जेवढं बोलायचं तेवढंच मीडियाने लावायचं का? बाकी मीडिया, बाकी तुम्ही काय उत्तर देणार नाही तुम्ही. या तुम्ही समोरासमोर. मी एक सामान्य माणसा म्हणजे बरोबर बसायला तुम्हाला का लाज वाटते? त्याच्या प्रश्नांची उत्तर द्यायला तुम्हाला का लाज वाटते?
पण त्यांना प्रश्न केल्यावर त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्ही चांगलं काम करतोय, तर तुम्ही आम्हाला उलट प्रश्न का विचारताय?
सामाजिक कार्यकर्ते हे कुणी ठरवायचं? तुम्ही ठरवणार? काय जोक आहे साहेब? तुमचा क्रम मी सगळं वाचून दाखवलं नाही ते. तुम्ही सामाजिक कार्यकर्ते, तुमची जमीन फसण्याच्या पहिलं सामाजिक कार्यकर्ते होता का ते आम्हाला प्रूव्ह करून दाखवा. आणि तसं पत्र मी 2014ला त्यांना पाठवलेलं आहे. आलं लक्षात? नागपूरला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली यांच्याबद्दल, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. मी त्यांना तेव्हा पण मेसेज पाठवला की तुम्ही आमने सामने या, तुम्ही नागपूरला आहे ना, मी पण नागपूरला आहे. का नाही त्यांनी उत्तर दिली? त्याच्यानंतर मी त्यांना ते प्रश्न पाठवले, 12 प्रश्न पाठवले मी त्यांना बाय पोस्ट, त्याची उत्तरं का नाही दिली विचारा त्यांना. का पळतात ते? मीडियाला येऊन दाखवतात की नाही बघा मी ह्याची पोलखोल करते, मी त्याची पोलखोल करते, तो माझ्यापासून पळतोय, हा माझ्यापासून माझ्या उत्तरांपासून पळतोय. आज तुम्ही एक सामान्य तुमचा जो तुमच्यापेक्षा जुना प्रचारक आहे, तुम्ही त्याच्या प्रश्नांपासून पळता का? तुम्हाला लाज वाटते माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला? द्या ना उत्तरं.
म्हणजे अंजली दमानिया यांनी त्यांची जी इमेज गेल्या काही वर्षात तयार झाली आहे ती, पण त्यांच्या विरोधातल्या ज्या तुम्ही आता तक्रारी वारंवार केल्यात, आजपर्यंत एकाही तक्रारीवर तुमच्या चौकशी नाही कसल्याच?
काही रिप्लाय नाही. मी RTI पण केले, काही उत्तरं देत नाही ते लोक.
कोण कोण त्यांनी कोणाकडे दाखल केल्या तक्रारी?
बघा, महसूल टोटल 11 डिपार्टमेंट आहेत, CM आहेत, महसूल मंत्रालय आहे, महसूल सचिव आहे, त्याच्यानंतर ED आहे, EOW आहे, ACB आहे, त्याच्यानंतर DCP zone 8 आहे, कर्जत पोलीस स्टेशन आहे, मानगाव पोलीस स्टेशन आहे, सगळीकडे मी कंप्लेंट केलेलं आहे, फौजदारी तक्रारी, पण कशावर पण ॲक्शन नाही आहे.
म्हणजे थोडक्यात सांगा थोडं. कधीपासून सुरू आहे साधारण?
उलट या तक्रारी करतो म्हणून माझ्या विरुद्ध केसेस दाखल होणे, माझ्या घरावरती अटॅक होणे, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. माझ्याकडे व्हिडिओ आहेत, माझ्या घरावरती अटॅक होत आहेत, पोलीस सेट करून अटॅक केले जातात, पोलीस आणून भांडूप पोलीस स्टेशनचे, त्याच्यावरती FIR नाही होत आहे. का होत नाही? हा कुणाचा करिश्मा आहे मला सांगा तुम्ही.
म्हणजे अर्थातच त्यांना प्रशासनामधून, सरकारमधून पण मोठी मदत होतीये, त्यामुळे ते आरोप करतात.
येस, डेफिनेटली.
तर हे आहेत नितीन चव्हाण यांनी अंजली दमानिया हे यांचे जुने सहकारी, म्हणजे अंजली दमानिया 2011ला त्यात आल्या, त्या आधीपासून हे अण्णा हजारेंसोबत होते त्या चळवळीमध्ये. अरविंद केजरीवाल यांनी नंतर पक्ष स्थापन केला, मग नंतर ही सगळी चळवळ फुटली आणि सगळे आपापल्या मार्गाने आता आज ॲक्टिव्हिजममध्ये काम करतायत. तर अंजली दमानिया यांच्या विरोधात ते कायम सोशल मीडियावरती लिहित असतात, तेच वाचून मी पाहिलं आणि त्याच्यामुळे आज त्यांची मुलाखत घेण्याचं ठरवलं. अंजली दमानिया ह्या सध्या बीडचं प्रकरणामुळे चर्चेत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी ही मुलाखत घेण्याचं निमित्त होतं. चव्हाण यांनी जे काही याच्यामध्ये मुलाखतीमध्ये सांगितलं आहे.
अजून एक गोष्ट बोलू?
हां.
अजून एक गोष्ट बोलतो तुम्हाला, सॉरी मला म्हणजे तुम्हाला हे केलं.
हां, बोला बोला.
जेव्हा अरविंद केजरीवालने 2012ला अंजली दमानियांची इन्क्वायरी करण्याचं प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, आठवते का तुम्हाला? त्याचं काय झालं इन्क्वायरीचं? कुणीच पत्रकारांनी ते विचारलं नाही, काय ते सगळे मॅटर दाबले जातात असं आहे. कुणालाच काही माहिती नाही. अंजली दमानियांनी ह्या लोकांनी जेव्हा छगन भुजबळांच्या विरुद्ध केस केली तेव्हा आम आदमी पार्टीचं स्टेटस यांनी कोर्टामध्ये काय दाखवलं त्यांना विचारा. ॲज अ पार्टी म्हणून दाखवलं की ॲज अ सोसायटी म्हणून दाखवलं ते विचारा. संपूर्ण मी यांना 75 प्रश्न पाठवलेत. हे बघा, तुमच्या मीडियाला दाखवतो. हे 75 प्रश्न मी त्यांना पाठवलेत. या 75 प्रश्नामध्ये संपूर्ण अंजली दमानिया आहेत. याच्यामुळे तुम्हाला त्यांची हिस्ट्री, त्यांचं सगळं भूगोल, इतिहास सगळं माहीत पडेल. यांची उत्तरं त्यांनी देऊन दाखवावी लोकांना. 75च्या 75 प्रश्नांची उत्तरं देऊन दाखवावी. त्यांनी काय काय त्यांच्या फेसबुकमध्ये लपवलं, काय काय दाखवलं, सगळं मी याच्यामध्ये विचारलंय. मकरंद कोण आहे विचारा त्यांना.
तर नितीन चव्हाण यांच्या हे जे काही म्हणणं आहे त्याच्यावर तुम्ही व्यक्त व्हा. तुमची मतं जरूर कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये, या मुलाखतीमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.